कदाचित या सगळ्या कामामुळे तडा जाऊ शकतो, धोका होऊ शकतो. आणि अशा स्थितीमध्ये तिथे आलेल्या लाखो अनुयायांनी काल ते काम बंद पाडलं. काल काही प्रमाणात लाठीचार्ज झाला, काही भंतेंना सुद्धा त्या ठिकाणी इजा झाली आणि त्यांच्यावर कारवाई झाली भंतेजीवर. तर हे काही आपल्याला परवडणारं नाही. मी फार काही त्यामध्ये द्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं नाही, पण हे कुणाची तरी एक विचित्र मानसिकता त्या ठिकाणी आहे की ते भडकवण्याचा कदाचित काही लोकांच्या कडून जे बाबासाहेबांचं ते पवित्र स्थळ आहे, लाखो लोकांचं स्थळ आहे, ते भडकवण्याचा कदाचित काही प्रयत्न आहे का, हा सुद्धा गंध त्या लोकांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं अध्यक्ष महोदय. पण मूळ इथे असतो की स्तूप आणि मूळ ढाचाला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. आपण आपल्या अध्यक्षतेखाली एखादी जर टीम नेमा आणि 5-7 लोकांना जरा जाऊन बघायला सांगा की अध्यक्ष महोदय, आपला खरं म्हणजे आपण संरक्षण करते आहात या सगळ्या विचार, सगळ्या सभागृहाच्या सदस्यांच्या भावनांचे आणि सभागृहाचे, म्हणून माझी आपल्याला मी या ठिकाणी नम्र विनंती करतोय, हे काम केवळ स्थगिती देऊ नका, हे रद्द करा. त्या लोकांनी, समितीने सुद्धा त्याला आता विरोध केलेला आहे आणि उर्वरित त्या लोकांच्या सगळ्यांची भावना आहे की ती जागा कमी पडते. कृषी विभागाची जागेमध्ये आपण मेट्रोचं ऑफिस बांधलं, पुढचं पूर्ण ग्राउंड खाली आहे, जवळपास 54 हेक्टरमध्ये अतिक्रमण झालं आहे मागच्या 40 वर्षापासून कृषी विभागाच्या जागेवर 54-55 हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे, ते काढू शकत नाही आणि ओपन जागा आहे, उद्या तिथे पण अतिक्रमण होईल. ती जागा जर पुन्हा आपण दीक्षाभूमीला देऊ शकलो तर मात्र तिथे पूर्ण व्यवस्था करू शकू, लाखो करोडो लोकांची व्यवस्था होऊ शकेल. अशी सुद्धा मागणी मी सरकारला करतोय की उर्वरित 15 हेक्टर जागा ती पुन्हा द्यावी आणि तिथे काही बांधकाम करायचं असेल तर तिथे करावं, परंतु हे स्ट्रक्चर डिस्टर्ब होऊ नये, हे बांधकाम होऊ नये, यासाठी सरकारने या संदर्भातली आम्ही भूमिका मांडण्यासाठी हे काम मी 57ची नोटीस दिली. मला वाटतं की सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यावर चर्चा करावी आणि स्पष्टपणे उत्तर द्यावं अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय आपल्याकडे आहे.